नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. तर आज कोंडीचे प्रीमियर लीग झाले आज, त्याबद्दल आम्ही party ठेवले. व्हेज सुद्धा, नॉनव्हेज सुद्धा. आम्ही बो लोक पडतो आणि आमचे व्हेज, आमचे आचार्य आहेत व्हेज लोक, ते श्रावण शिंदे, अब्बा श्रावण शिंदे आणि आपल्या नॉनव्हेज ह्याचे ते सगळंच आहेत, ते काही कमी नाहीत. बसले तेवढं हेच आहेत, आचार्यच आहेत. अजून आमचे व्हेज आच व्हेज आचार्य आहेत आवेश शेलार, ते येते. ते बघा आत्ताच आले, ते बघा धावत धावत परत परत आले.
हे काय आवेशाला आले.
तुमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है ये.
त्रास येतोय असू द्या, पण आपल्याला काय करायचं असेल तर धूर काय आणि काय काय जो अंगा उडतो.
मित्रांनो, पन्नास साठ लोक जेवायला आहेत तिथं.
हा, दोन प्रकारचे जेवण होते, दोन प्रकारचे जेवण होते, तिकडे पण जाऊया मित्र.
ते बघा तिकडं पण जेवण बनवत आहेत.
जाऊ त्यांच्याकडे जाऊ दे, हलवून जाऊन ये, म्हणजे ते बरं पडेल रे, चांगलं वाटेल रे.
जाऊ रे.
त्या पोरांना पण उत्सुकता येईल.
आणि व्हेज वाल्यांचा वेगळा.
ए, व्हेजवाला कोण आहे ते?
हा बघा इकडं नॉनव्हेज बनतोय. आचार्य बघा बसलेत.
मला मला. तर थोडा एक स्वाद म्हणून, नमकीन स्वाद म्हणून, म्हणजे तिखट पण जास्त नको आणि हा तिखट मसाला त्यामध्ये ठीक आहे, तो पण जास्त पण नको, कारण
अरे ह्यातले एक ग्लास घ्यायचा ना.
जास्त पण नको नाही तर तो ओव्हरलोड तिखट होईल.
बोललो मी आलू चालतोय.
तर एक बायको भेटली असती म्हणजे तिला जेवण बनवायची गरज लागणार नाही रे. म्हणजे कसं आहे, समजा मी जर जेवण बनवला तर ती मुलाबाला तरी सांभाळेल रे, पण ती जास्तीत जास्त एक B S C pass out graduation असावी.
हा.
तर जाऊ दे, ग्रॅज्युएशन असली तरी चालेल, बारावी पास असली तरी चालेल. आणि हा कॉन्टॅक्ट नंबर देतो eight four zero seven nine one six five six सेवनवर जर कोण इच्छुक असेल माझी बायको बनण्यासाठी तर कॉन्टॅक्ट टाकलेला आहे बघा. मटर, फ्लावर, त्यानंतर गाजर पण आहे आणि फरसबी. आता ह्यांचं आपण योग्य असं मिश्रण करणार. त्यानंतर ह्यांना आपण वाफेवरती शिज आपण ह्याच्यामध्ये कच्चे पनीर ॲड करतोय, पण असं समजू नका मी काय एवढा कुक नाही, पण माझ्या बायकोला मी पोट भरून खायला घालील एवढं तर मी करू शकतो.
आमच्या कोकणा आयुष्याला ना बायकोची लय काळजी. हे बघा नुसतं बायको बायको करतात.
म्हणजे येणाऱ्या बायकोची येणाऱ्या बायकोची लई काळजी आहे.
येणाऱ्या बायकोची लय काळजी.
म्हणजे एवढा कापडा आणला,
ते असलं लय भारी जेवण बनवतात ना, तर बायकोची टेन्शन नाही बायकोला.
बायकोला टेन्शन नाही. नंबर सांग eight four zero seven nine six five six seven. चोवीस जण एकशे चोवीस हजार जण बघणार आहे, तेव्हा नंबर आपला
मित्रांनो, कॅप्शन मध्ये इन्स्टा आयडी टाकतो, चेक करा.
हा हे पडला पडला
आता इथं आलोय मस्त, इथं डीजे सुद्धा डीजेची सुद्धा सोय केली. kokan म्हणजे साधा काम नाही तर kokan म्हटलं तुला डीजे दाखवतो, थांबा. बघा सगळी सोय केली. कोकणाची party म्हणजे काय साधा काम नाही. बघा इथं आता मी मस्त नुसतं चूल पेटवतोय.
त्याचा फोटोशूट
मी फक्त चूल पेटवतोय, बाकी काय करत नाही. खायचा आणि पलायचा.
जरा लागतंय राईस बघा, राईस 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 दाखव दादा, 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 राईस बोल बोल दादा. हा बघ.
हा.
कडक आहे, कडक राईस बघ, एकदम बासमती डबल कमी आहे.
जिथं जा पुढं जा. मित्रांनो, आता मला दुसरी कामं दिलीत. आता इथं पाणी ओतत होतो टोपात, पाणी जास्त झालंय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता इथं पाणी आठवण्यासाठी मला चूल पेटवा दिली बघा. मला एकच काम आहे, मस्त अशी कळ येते
इथं बसून आता आठ भाजी
आणि काय असं जेवाय आणि घरी जायचा. भांडी बिंडी घासतील ती, पण असा करायचा नसतो. भांडी माझीच आहेत घरातली, गावकीचे आहेत तिथे बघा, तिकडे वापरलेत नॉनव्हेजला.
लागणार आहेत बोल.
तर आमचा आता व्हेज झालेला आहे. आता आम्ही थोड्या वेळात बसू. नॉनव्हेज वाल्यांचा अजून व्हायचं आहे, तर व्हायच्या अगोदर बघा काय येडी चाली करतात. त्यांचा अजून चालू आहे, त्यांना असतेत. कोणते गाव काय साधा नाही, आमच्याकडे भरपूर सोय आहे. नाचण्यापेक्षा टेप डायरेक्ट घेऊन येतो आम्ही गावातले टेप. बघा फोन झालाय, आता आम्ही बसलोय. आम्ही काय तिघच चौका जाऊ. आता आम्ही व्हेज जेवलो, आता नॉनव्हेज जेवतात मित्रांनो बघा. हा. मित्रांनो, कोंडूच्या गावातल्या पोराचा नाद करायचा नाही, डायरेक्ट टेप आणलाय, गावकीत उचलून आणलाय जेवायला. चला मित्रांनो, आता पुढच्या वर्गात भेटू. धन्यवाद. जय शिवराय.